नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण कुठल्याही प्रकारची रेसिपी न बनवता या ठिकाणी सध्या trending मध्ये असणाऱ्या O H P शीटवर केल्या जाणाऱ्या रांगोळ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये रांगोळी काढायला बऱ्याच जणांकडे वेळ नसतो. अशा वेळी तुम्ही हे बेसिक शेप तयार करून हवी तशी सुंदर आकर्षक रांगोळी तयार करू शकतात. या रांगोळींचा वापर तुम्ही अंगणामध्ये रांगोळी काढू शकतात, तुळशी वृंदावनापुढे, देवाच्या पुढे काढू शकतात आणि त्याचबरोबर तुमच्याकडे कमी जागा असेल तर अशा आकर्षक रांगोळ्या तयार करून तुम्ही झटपट तुमची रांगोळी किंवा अंगण सजवू शकतात. कुणाला तुम्हाला गिफ्ट द्यायचे असतील तर तरीसुद्धा उत्तम पर्याय आहे. आणि वेस्ट ऑफ बेस्टपासून सुद्धा मी तुम्हाला रांगोळी तयार करून दाखवली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी साहित्य बघा, या ठिकाणी मी हा प्लास्टिक पेपर घेतला आहे ज्याला O H P sheet म्हटलं जातं. हे दोन शेपमध्ये येतात, एक मोठ्या आकारात आणि एक छोट्या आकारामध्ये. एक आपल्याला ब्रश लागणार आहे, Fevicol ची बॉटल, काही रांगोळीचे रंग आणि या ठिकाणी मी काळ्या रंगाचा मार्कर घेतला आहे. पांढरासुद्धा बाजारात मिळतो, तो घेतला तरीही चालेल. फॅब्रिक कलर घ्यायची आहे. आता रांगोळीसाठी बघा, इथे काही मी झेरॉक्स करून आणले आहे. गुगलवर जाऊन तुम्हाला सहज असे हे शेप्स किंवा हे रांगोळीच्या डिझाईन्स मिळू शकतात, ज्या तुम्ही झेरॉक्स करून यापासून सुंदर आकर्षक रांगोळी तयार करू शकतात. काही मी कलरफुल केलेली आहे, काही मी ब्लॅक अँड व्हाईट तयार केली आहे. तर आज आपण वसुबारस निमित्त रांगोळी तयार करणार आहोत. तर त्यासाठी असा एक मी रायटिंग पॅड घेतला आहे, त्यावर आपली झेरॉक्स ठेवायची आहे आणि मग झेरॉक्सच्या वरती आपल्याला O H P sheet ठेवायची आहे आणि पॅडमध्ये व्यवस्थित त्याला असं अटकवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी जो मार्कर आहे ना, त्याने आपल्याला ही पूर्ण डिझाईन उमटवून घ्यायची आहे. तर आज रेसिपीची व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर न करता असा छान रे रांगोळीचा व्हिडिओ शेअर केला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, इथे मी व्यवस्थित डिझाईन उमटवून घेतलेली आहे. आता एका छोट्याशा ताटलीमध्ये थोडा Fevicol आणि पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खूप पातळ पण करू नका, हलकंसं याला पातळ करून ब्रशच्या साहाय्याने हा Fevicol O H P शीटवर आपल्याला स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि यावर आता आपल्याला रांगोळी टाकून घ्यायची आहे. तर मी इथे पांढऱ्या रंगाची रांगोळी टाकून घेतली आहे. याला आपण डबल कोट करणार आहोत. आता पहिली जे कोट झाली आहे त्यातली एक्स्ट्राची रांगोळी बघा आपल्याला काढून टाकायची आहे. तुम्ही बघू शकताय काही ठिकाणी रांगोळी आपली व्यवस्थित लागली नाही आहे, पण आपण जेव्हा दुसऱ्यांदा याला कोट करतो ना तर व्यवस्थित रांगोळी चिटकते. आता त्याचप्रमाणे आपल्याला वासरूला सुद्धा असाच Fevicol लावून घ्यायचा आहे आणि वरतून ब्राऊन रंग टाकून घ्यायचा आहे. रंगसंगती तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात.
आता हा ब्राऊन रंगसुद्धा मी काढून घेते आणि बारीक बारीक जी डिझाईन बाकी आहे ना ते सुद्धा आपल्याला अशा प्रकारे Fevicol लावून रांगोळी टाकून घ्यायची आहे. आणि पहिला कोट मात्र पूर्णपणे वाळू द्यायचा आहे आणि मग दुसरा कोट तयार करायचा आहे. बघा, तर पहिला कोट आपला सुकलेला आहे. आता आपण यावर पुन्हा Fevicol आणि पाणी थोडंसं मिक्स करून घेतलं आहे, ते लावून घ्यायचं आहे आणि वरून रांगोळी टाकत जायची आहे. खूप सुंदर या रांगोळ्या तयार होता. या बेसिक स्टेप्स तयार केले ना तर मस्त यापासून मोठी रांगोळीसुद्धा तुम्ही तयार करू शकतात. पुन्हा मी बघा दुसरा कोट करून घेतला आहे आणि एक्स्ट्राचं रांगोळी काढून टाकली आहे. तसेच आता वासराला पुन्हा मी Fevicol लावून वरतून ब्राऊन रंग टाकून काढून घेतलेला आहे. आता जे छोटे छोटे शेप्स राहिले आहेत त्या ठिकाणी रांगोळी टाकून घेतली आहे आणि पूर्णपणे आता ही रांगोळी सुकली की मग आपल्याला फॅब्रिक कलरने याला असं बॉर्डर करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही मार्करने सुद्धा करू शकता त्याला बा बॉर्डर, पण कलरने अगदी छान व्यवस्थित बॉर्डर होते. तर आपली ही अशी रांगोळी तयार झालेली आहे. जी एक्स्ट्राची शीट होती ना मी ती कापून टाकली आहे साईडने. आता बघा मी काढून दाखवते तुम्हाला. आधी असा ग्रीन रंग टाकला आहे आणि वरतून आपण तयार केलेली रांगोळी ठेवली आहे. किती आकर्षक तयार झाली आहे. आणि बाजूचं जे आपलं कटआउट उरलं होतं ना त्यापासून मी अशा या रांगोळ्या तयार केल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा या दिवाळीमध्ये अशा O H P शीटच्या रांगोळ्या नक्की तयार करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडलं किंवा नाही मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.